फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house Sachin construction Pol builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
पार्टीचा नारायण राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रवींद्र चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
भाई, तुम्ही बिनविरोध झाल्यानंतर आज तुमचा वाढदिवस या तुमच्या सगळ्या परिवाराने साजरा केलेला आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला खूप आनंद झाला. दरवर्षीच माझा हा वाढदिवस माझे मित्रमंडळी पक्षाच्या वतीनं आणि त्या गावातील लोकांनी घरी करतात आणि बांद्याला पण कशी किती वर्ष तरी पंचवीस वर्ष परंपरा आहे. पण आजच्या वाढदिवसाला मला एक अनोखी आणि बांदेश्वर भूमिकेच्या कृपेनं आणि या सर्व लोकांच्या आशीर्वादानं गिफ्ट मिळाली की माझ्या वाढदिवसाच्या आदल्या दिवशी मला बिनविरोध माझी जिल्हा परिषद न भूतो न भविष्य असं एक चांगलं यश आपल्या महायुतीला मिळालं आणि मला पण समाधान मिळालं की मी इतके वर्ष चाळीस वर्ष जे काम समाजसेवेसाठी करतो त्याचं एक पाव पोच पावती मला मिळाली, मला खूप आनंद झाला.
त्याचबरोबर जिल्ह्यात या ज्या जिल्हा परिषदच्या सीट किंवा पंचायत समितीचे उमेदवार बिनविरोध होत आहेत त्याबद्दल सगळीकडे जे काही बोललं जातं याबद्दल आपण काय सांगू शकाल?
शेवटी कसं होतं माहिती आहे, नाचता येईना अंगण वाकडे हा विषय आहे, ही जुनी म्हणत आहे की आपल्याला काय जमत नाही मग दुसऱ्यावर काहीतरी एक बोट दाखवायचं, काय करायचं असं होतं. आपल्या बांदा जिल्हा परिषदमध्ये असं काही कुठं घडलेलं नाही आणि कोण काही बोलतही नाही. आमच्या तालुक्यात सुद्धा कोण काय बोलत नाही. फक्त विषय आपल्याला नाही झालं की दुसऱ्यावर बोट दाखवायचा आणि लोकांची दिशाभूल करायची, एक त्यांचं लक्ष आहे तो विचलित करून दुसऱ्या मार्गाने दुसरीकडे न्यायचा, हा एक त्याच्यातला विषय आहे. कुठेही कोणावर दडपण, कुठं पैशाचा विषय असं काही नाही आहे. सर्व इथं मा मी तर बिनविरोध आल्यानंतर सर्व पक्षीयांनी येऊन अगदी उबाठापासून आपल्या भारतीय जनता पार्टी आणि आपल्या महायुतीने केलाच, पण इतर पक्षांनी, व्यापाऱ्यांनी, सगळ्यांनी माझं अभिनंदन केलं. अगदी कडकडून मिठीभर इतर पक्षातील लोकांनी मारले आणि भाई तुमच्याबरोबर पाच वर्ष इतर पक्षांनी म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि महायुती सोडून सुद्धा त्यांनी सांगितलं की तुम्हाला समाजसेवा करण्यासाठी राजकीय भेदभाव विसरून आम्ही पुढे सुद्धा पाच वर्ष तुम्हाला मदत करू.
आतापर्यंत पाच उमेदवार बिनविरोध आलेले आहेत. तुमचा काय अंदाज असू शकेल, उद्यापर्यंत किती बिनविरोध येऊ शकतील?
तो हा आकडा दुप्पट तिप्पट पण जाऊ शकेल, कारण आमच्या नेत्यावर, आमच्या पक्षावर, आमच्या महायुतीतील जे काही विकासात्मक काम करतायत ते नेत्यांचे जे अजेंडा आहे, नेत्यांचं जे व्यूहरचना आहे, नेत्यांचं जे व्हिजन आहे, ह्याच्यावर मतदारांचा विश्वास आहे. त्याच्यामुळे लोक बिनविरोध करतायत की ह्यांच्या पार्टीचा, ह्यांच्या पक्षाचा, महायुतीचे जर का आपण उमेदवार निवडून दिले तर शंभर टक्के आपल्या भागाचा विकास होईल. हे एकमेव विकासात्मक मुद्द्यावरच आम्हाला बिनविरोध करतायत हे मला शंभर टक्के खात्री आहे आणि ह्याचा आकडा दुप्पट तिप्पट पण वाढू शकतो.
शेवटचा मुद्दा भाई असा आहे की जिल्हा परिषदचं अध्यक्षपद जे आहे त्या पदासाठी आपली निवड होऊ शकेल का, असं आजचं काय चित्र आहे?
जे जिल्हा परिषद अध्यक्ष होणं हे पूर्णतः सन्माननीय आमच्या पक्षाचे नेते नारायणजी राणे साहेब, रवींद्र चव्हाणजी साहेब आहेत, नितेश साहेब, निलेश साहेब आहेत, दोन्ही पक्षाचे असल्या दीपक भाई आहेत, सॉरी, हे ह्यांच्यावर असतं. आणि बांदेश्वर भूमिकेच्या कृपेने जर माझ्या ते नशिबात असेल तर मला सेवा संधी कराय दिली बांदेश्वर भूमिकाने किंवा आमच्या नेत्याने, तर मी यशस्वीपणे सांभाळून प्रामाणिकपणाने त्याचं त्या ह्याला पदाला न्याय देईन आणि समाजसेवा अगदी निष्ठेने करेन. आणि जो माझ्यातला निगर्वीपणा आहे, नम्रपणा आहे आणि समाजसेवेचा आहे तो असाच चालू राहील. त्याच्यात कुठेही गर्वाचा लवलेश पण येणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.